नमस्कार. भाजपने महाविकास आघाडीचं सरकार पाडलं आणि शिंदेंना शिवसेनेतून फोडून भाजपसोबत सर्व शिंदे गटाला घेऊन सरकार स्थापन केले आणि उद्धव ठाकरेंना एकाकी पाडण्याचा डाव साधला. राष्ट्रवादी काँग्रेस सोबत असल्याचे कारण शिंदेंनी देऊन आम्ही ठाकरेंच्या शिवसेनेतून बाहेर पडण्याचं कारण दाखवत भाजपसोबत सरकार स्थापन केलं. मात्र काही दिवसातच पुन्हा भाजपनं राष्ट्रवादीचा अजित पवार गट फोडत अजित पवारांना सरकारमध्ये घेत उपमुख्यमंत्री मंत्रिपदाची शपथ दिली आणि सासूमुळे वाटणी झाली आणि सासूच वाट्याला आली अशी परिस्थिती शिंदेंची झाली. अजित पवार नॉट रीचेबल असताना याआधी फडणवीसांसोबत रात्रीचा शपथविधी पार पडला होता. त्यानंतर पुन्हा नॉट रीचेबल असताना शरद पवारांच्या राष्ट्रवादीतून फुटून पुन्हा भाजपसोबत उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती. कालपासून पुन्हा अजित पवार नॉट रीचेबल आहेत, त्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात काही नवीन घडामोडी घडतील का? अजित पवार सरकारमधून बाहेर पडतील का? पडले तर कोण कोणासोबत जातील? या चर्चांना सध्या उधाण आलं आहे.